राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. Beed sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरण संपूर्ण राज्यामध्ये गाजतंय आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय देण्यासाठी पूर्ण राज्यामध्ये अनेक विविध ठिकाणी मोर्चे आंदोलनही केले जात आहेत. काल परभणीमध्ये आंदोलन मूक मोर्चा काढला होता, त्याच्यानंतर आज पुण्यामध्ये एक आंदोलन केलेलं santosh Deshmukh यांना आणि आपले परभणीचे जे आपले वकिलीचं शिक्षण घेणारे एक दलित बांधव त्यांची पोलीस कस्टडीमध्ये झालेली हत्या, ह्या दोघांच्या परिवारांना न्याय देण्यासाठी एक पुण्यामध्ये आज देखील मूक मोर्चा झाला आणि आंदोलन झालं. याच्यामध्ये मला वाटते suresh dhas, बरीच मंडळी, रोहित पवार वगैरे होते. आणि त्याच्यानंतर आत्ता बीड पोलीस हे संशयाच्या भोवऱ्यामध्ये येत आहेत आणि बीड पोलिसांवरती संशय जास्त वाढतो आहे. मी तुम्हाला का सांगतोय सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. मित्रांनो, थोडंसं पाठीमागे जाऊया. आता तुम्ही म्हणाल की परत परत मी ते सांगतोय, पण विषय इतका गंभीर आहे की तुम्हाला ती गोष्ट विसरू द्यायची नाही आहे, म्हणून मी तुम्हाला थोडीशी आठवण करून देतो. आणि सुरुवात या घटनेची कुठे झाली आणि घटना थांबवता आली असती, म्हणजे santosh Deshmukh यांची हत्या ही आपल्याला थांबवता आली असती जर पोलिसांनी पोलिसांचं काम केलं असतं तर. पोलीस कुठं चुकलेत, पोलिसांवरती संशय का वाढला आहे आणि बीड पोलीस संशयाच्या विळख्यात का अडकलेत, आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. थोडंसं पाठीमागं जाऊया. आता मे महिन्यामध्ये अशी आपल्याकडे माहिती मिळते, आपल्याकडे जी आता माहिती आलेली अजून ती ठोस नाही आहे, परंतु आपल्याकडे ज्या पद्धतीची माहिती आली त्याच्यानुसार मी तुम्हाला माहिती सांगतो. मे महिन्याच्या सुमारास 2 कोटी रुपये खंडणी मागितली होती, मे महिन्याच्या, मे 2024. त्याच्यानंतर काही दिवसानंतर 50 लाख रुपये हे दिले होते संबंधित व्यक्तींना, ज्यांच्यावरती आता खंडणीचा आरोप झालेला आहे आणि तो सिद्ध देखील झालेला आहे. सिद्ध म्हणजे walmik karad यांच्यावरती खंडणीचा आरोप झालेला आहे. FIRमध्ये अशी माहिती दिलेली आवादा कंपनीच्या इंजिनियरनी, जे तिकडचा प्रोजेक्ट मॅनेजर होता त्यांनी, की walmik karad यांनी विष्णू चाटे यांच्या फोनवरून मला धमकी दिली आणि खंडणी मागितली. ती खंडणी होती 2 कोटी रुपयाची, ठीक आहे. आणि जर पैसे दिले म्हणजे कंपनीचं काम जर तुला पुढे सुरू ठेवायचं नसेल तर आम्ही काय करायचं ते करतो, म्हणजे दिलं नाही तर तुझं कंपनीचं काम आम्ही बंद पाडू, अशा प्रकारची धमकी दिली. त्याच्यानंतर ही आता घटना कधीची, मेची. त्याच्यानंतर काही दिवसानंतर 50 लाख रुपये दिले. कोणाला दिले, कसे दिले तर तुम्हाला सांगायची वेगळी गरज नाही. सुदर्शन घुले आणि हे त्यांची कामं करतात, तर हे त्यांच्या थ्रू दिले, ठीक आहे. त्याच्यानंतर बरेच महिने निघून गेल्यानंतर राहिलेले जे 1.5 कोटी रुपये होते हे मागण्यासाठी एकदा दोनदा walmik karad यांनी फोन केले होते. कोणाला केलेले?
चीफ इंजिनियरला, कंपनीच्या आवादा कंपनीच्या चीफ इंजिनियरला कोणाच्या फोनवरून केलेले? विष्णू चाटे ह्याच्या फोनवरून केलेले. ठीक आहे. त्याच्यानंतर कंपनीकडून दिरंगाई होत गेली ते 1.5 कोटी रुपये देण्यासाठी किंवा कंपनीला द्यायचे नसतील असं काहीतरी असेल. मग त्याच्यानंतर जाब विचारण्यासाठी 6 तारखेला, 6 डिसेंबरला, 6 डिसेंबर राईट, 6 डिसेंबरला सुदर्शन घुले, प्रतीक घुले, आणखी एक घुले, घुलेच आहे मला वाटते, मी नाव अशोक घुले, मी जर नाव मागे पुढे घ्यायला विसर चुकलं तर मला सॉरी, पण अशोक घुले नावाचा एक व्यक्ती त्या कंपनीच्या ठिकाणी गेला होता. आता अशोक घुले हा FIRमधून गायब आहे. तो का गायब आहे का नाही आपल्याला याच्याबद्दल माहीत नाही, पोलिसांनी अजूनपर्यंत स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे. अशोक घुले नामक व्यक्ती खंडणी मागण्यासाठी सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि जे 6-7 जण त्या ठिकाणी कंपनीमध्ये गेले होते, ज्या दिवशी वॉचमॅनसोबत भांडणं झाली आणि सरपंच संतोष देशमुखांसोबत भांडणं झाली, त्याच दिवशी अशोक घुले नावाचा एक व्यक्ती ह्या सगळ्यांच्या टीमसोबत होता, जो की नंतर FIRमध्ये कुठल्याच रोलमध्ये तो दिसला नाही आपल्याला. ठीक आहे. आता कंपनीमध्ये गेल्यानंतर सगळा घटनाक्रम तुम्हाला माहिती आहे की ते वॉचमॅनसोबत त्यांची गेटवरून आतमध्ये जाण्यावरनं भांडण झालं, वॉचमॅनला मारहाण झाली. त्याच्यानंतर ते आतमध्ये गेले, कंपनीचा गेट तोडून आतमध्ये गेल्यानंतर चीफ इंजिनियरला मारहाण झाली, त्यांचा टेबल वगैरे सगळा तोडला. त्याच्यानंतर जोपर्यंत गावकरी आले, गावातले santosh Deshmukh आले, 70-80 पोरांना घेऊन आले ते, आणि त्या ठिकाणी आपल्या गावातल्या एका वॉचमॅनला बाहेरच्या गावातनं आलेली मुलं मारहाण करतात ह्या गोष्टीचा राग धरून मस्साजोग गावातले ग्रामस्थ, काही तरुण मुलं आणि त्याच्यामध्ये santosh Deshmukh पण होते गावचे सरपंच या नात्याने, आणि ह्या सगळ्यांनी मिळून 70-80 जणांनी त्या 7-8 लोकांना मारलं, जे आपल्याला व्हिडिओमध्ये बरेच व्हिज्युअल बघायला मिळतात. मारलं म्हणजे इतकंही नाही मारलं गुरासारखं, पण त्या ठिकाणी कानाखाली वगैरे मारली, थोडीशी मारामारी झाली आपण म्हणूया. आता ही गोष्ट 6 तारखेची, 6 डिसेंबरची, 6 तारखेचा विषय निघून गेला. त्याच्यानंतर santosh Deshmukh पोलीस स्टेशनला गेले, त्या पोलीस त्या ठिकाणी आले होते आणि त्या मुलांना सगळे घेऊन गेले पोलीस स्टेशनला. तो सोनवणे नावाचा आपला एक वॉचमॅन तो त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेला, कंपनीचे अधिकारी पोलीस स्टेशनला गेले, santosh Deshmukh पोलीस स्टेशनला गेले. त्या ठिकाणी santosh Deshmukh वगैरे सगळे बोलत होते की बाबा ह्या 7 जणांवरती तुम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, कारण त्या आपल्या दलित बांधवाचा जो वॉचमॅन होता त्या ठिकाणी बांधव होता, त्याला त्या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ देखील केली होती आणि यामुळे तुम्ही यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. ॲट्रॉसिटीचं सोडा, मी तर पोलीस कुठे चुकले आणि पोलीस संशयाच्या भोवऱ्यामध्ये का उभे राहत आहेत तिथूनपासून ते आत्तापर्यंत आजपर्यंत मी पोलिसांची सगळी हिस्ट्री तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर एकतर FIR घेतली नाही, कोणाचा फोन आला काय आला आपल्याला ते माहीत नाही, ते पोलिसांनी उघड करावं की आम्हाला कोणाचा फोन आला, दबाव आला. त्या ठिकाणी महाजन होते, जे स्टेशन इन्चार्ज होते आणि PSI Patil होते, ठीक आहे. तर ह्या दोघांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेतला नाही, उशिरा घेतलाच नाही. त्या दिवशी 6 तारखेला घेतला नाही गुन्हा दाखल करून. त्याच्यानंतर हे सगळे निघून आले. त्याच्यानंतर हे जे आरोपी आहेत सुदर्शन घुले, प्रतीक घुले, हे सगळे 6-7 जण संध्याकाळी चहा पिले आणि मस्त त्यांना सोडून दिलं. आता 7 तारखेला किंवा 8 तारखेला म्हणा, 8 तारखेला हत्या व्हायच्या एक दिवस अगोदर 8 तारखेला सुदर्शन घुले आणि एक PSI नावाचा तो पाटील PSI एका हॉटेलमध्ये चहा पित होते. आपल्यामध्ये पाठीमागच्या 8-10 दिवसामध्ये CCTV footage एक फार व्हायरल झाला होता. त्या CCTV फुटेजची तुम्हाला स्टोरी सांगतो. मग त्या ठिकाणी चहा पिण्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले होते. त्याच ठिकाणी संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख ते त्याच हॉटेलमध्ये इतर काही लोकांसोबत चहा पिण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी त्यांची भेट झाली. त्याच्यानंतर मग एक त्या PSIने त्यांना बोलवून घेतलं धनंजय देशमुखांना आणि सुदर्शन घुलेच्या तिथं त्यांची भेट करून दिली आणि विचारले की बाबा काय झालं, काल तुमची भांडणं झाली परवा दिवशी. तर धनंजय देशमुख बोलले की छोटी मोठी भांडणं होती, वाद होते, ती आता मिटलेले आहेत. तरी पण PSI काय बोलले पाटील की उद्या या पोलीस स्टेशनला आणि आपण तो विषय काय असेल ते एकदा मिटवून टाकू, नाराज राहू नका कोणी, असं PSI Patil बोलले, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गेले आपले धनंजय देशमुख हे विषय मिटवण्यासाठी केज पोलीस स्टेशनला गेले सकाळच्या वगैरे, सकाळी म्हणजे 10-11च्या सुमारास. केज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर कळालं की कुठल्याही पद्धतीची भांडणं मिटवण्यासाठी आपण तर गेलेलो आहे, म्हणजे धनंजय देशमुख पोचले, santosh Deshmukh, पण इतर लोकं पोचली नाहीत, म्हणजे सुदर्शन घुले वगैरे पोचले नाहीत. आणि त्या ठिकाणी पोलिसांकडनं असं सांगण्यात आलं की भांडणं वगैरे काय कोणाला मिटवायचे नाही आहेत आणि समोरची पार्टी काय भांडणं मिटवण्यासाठी आली नाही. आता ही आपल्याकडे जी माहिती पुरं आले त्याच्या हिशोबाने सांगतोय, ही माहिती 100% खरीच आहे ह्याचं मी हे नाही का सांगत तुम्हाला, पण 99% तर ही माहिती खरी आहे. आता त्याच्यानंतर धनंजय देशमुख, santosh Deshmukh केजमधून आपल्या मस्साजोग या ठिकाणी निघाले. पाठमध्ये एक पेट्रोल पंप लागतो, त्या पेट्रोल पंपावरती पेट्रोल थांबलेले ते, आणि त्याच ठिकाणी त्यांना आतेभाऊ दिसले. तर आतेभावांना विचारलं की मस्साजोगला येतोस का, तर आतेभाऊ बोला की ते येतो. मग त्या ठिकाणी आतेभाऊंना बोलले की तू गाडी चालव, आणि santosh Deshmukh ड्रायव्हरच्या लेफ्ट साईडला बसले पॅसेंजर सीटवरती, आणि दोघं निघाले. काही अंतरावरती आल्यानंतर तिथे एक टोल नाका आहे, आता जो की सध्या बंद आहे. त्या टोल नाक्यावरती गाडी पोचल्यानंतर बरोबर समोरून एक ऑलरेडी स्कॉर्पिओ गाडी लावली होती, पाठीमागून एक ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ गाडी आली होती आणि यांची गाडी मध्ये अडकली. इतक्यामध्ये समोरची जी उभी राहिलेली गाडी होती स्कॉर्पिओ गाडी, त्या गाडीतनं एक जण उतरला. मग एक जण काय सुदर्शन घुले उतरला, त्याच्या पाठीमागचे सगळेच उतरले, पण पहिल्यांदा सुदर्शन घुले उतरला आणि दुसऱ्यानी एक मोठा दगड, म्हणजे इतका मोठा दगड घेऊन ते आत्तेभाऊ ज्या ड्रायव्हिंग सीटवर बसलेले त्यांच्या बरोबर पुढे काचेवरती दगड मारला. असा मारला की त्यांचं बोनट तुटून त्यांच्या मांडीपर्यंत पोहोचलं, जेणेकरून त्यांना बाहेर पडताच आलं नाही. इतक्या वेळामध्ये सुदर्शन घुलेनी या साईडला येऊन, ड्रायव्हिंग साईडच्या पॅसेंजर साईडला येऊन भला मोठा दगड टाकला ह्यांच्या अंगावरती, काचेतून, म्हणजे काच होती, काचेवर मारला, त्याची काच तुटली आणि काच तुटलेल्या अवस्थेमध्ये संतोष देशमुखांना ह्या सुदर्शन घुलेनी ओढून काढलं. ओढून काढल्यानंतर तिथं त्यांना मारहाण झाली तिथंच आणि त्याच्यानंतर त्यांना असं छाती म्हणजे कॉलरला धरून म्हणा किंवा शर्टाला धरून तिथून त्यांना ओढत त्यांच्या स्कॉर्पिओपर्यंत नेलं आणि तिथून गाडीत टाकलं. त्याच्यामध्ये 6 ते 7 जण होते आणि गाडी तिथून निघाली. इथपर्यंत सगळी स्टोरी आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर मग आत्तेभाऊ तिथून निघाले, पोलीस स्टेशनला पोहोचले. पोलिसांनी मग त्याच्याशी संपर्क साधायला प्रयत्न केला. पोलिसांनी त्याही ठिकाणी बऱ्याच वेळ पोलिसांनी त्यांची म्हणजे जो मेन आपला रायटर असतो, इन्चार्ज असतो, हे तर आलेच नाहीत, 40-45 मिनिटांनी आले. पण जो PSI Patil नावाचा व्यक्ती होता, हे PSI Patil त्या ठिकाणी धनंजय देशमुख असतील किंवा आत्तेभाऊ असतील यांना फक्त जुलवत ठेवलं, कारण त्यांना विष्णू चाटेचा फोन येत होता. विष्णू चाटे धनंजय देशमुखांना सांगायचे 20 मिनिटात तुझा भाऊ येईल, 20 मिनिटात भाऊ येईल, असे 20-20 20-20 मिनिटे करत शेवटी त्याच्या भावाची डेड बॉडी आली. पोलिसांचं कुठं चुकलं आता? पहिल्याच वेळेला ज्या वेळेला 6 तारखेला भांडण झाल्यानंतर हे लोक पोलीस स्टेशनला गेलेले आणि संतोष देशमुखांकडनं सांगण्यात येत होतं की ह्या सगळ्यांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, कारण ह्यांनी आमच्यासमोर ह्या आमच्या दलित बांधवाला जातीवरनं शिव्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर त्या दिवशी जर ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल झाला असता, पोलिसांनी त्यांची कारवाई केली असती, तर हे लोक जेलमध्ये गेले असते. ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये तात्काळ जेल झाली असती, त्यांना अटक झाली असती आणि अटक झाल्यानंतर कमीत कमी 8 ते 10 दिवस म्हणा किंवा 15 दिवस हे लोक जेलमधून बाहेर आले नसते. तोपर्यंत हा राग इगोचा राग होता ॲक्च्युली, की ते आम्हाला त्या 10-15 म्हणजे 70-80 लोकांनी का मारलं आणि मारल्यानंतर 2-3 दिवस ते व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरत होते. सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअपवरती, हो, गावाकडे ठेवतात व्हॉट्सअपच्या स्टेटसला वगैरे, अशा पद्धतीनं हे व्हिडिओ फिरत होते. पण पोलिसांची पहिली चूक झाली की त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. बरं, दुसऱ्या त्याच म्हणजे ज्यावेळेला अपहरण झालं त्या दिवशी बाप्पा सोनवणे, बजरंग बाप्पा सोनवणे खासदार आहेत, यांनी SPंना फोन केला. SPंनी फोन उचलले नाहीत. जर SPंनी फोन उचलले असते तर बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या माहितीनुसार ती हत्या थांबवता आली असती किंवा SPंनी प्रेशर टाकून त्या आरोपींना, संतोष देशमुखांना जिवंतपणे सोडण्याची तयारी केली असती. परंतु SPंनी बजरंग बाप्पा सोनवणेंचे फोन उचलले नाहीत. ठीक आहे, आता पुन्हा स्टोरी मी तुम्हाला आज का सांगतोय, कारण हेच 2 पोलीस ऑफिसर पुन्हा कामावरती रुजू झालेत.
म्हणून तुम्हाला ही सगळी स्टोरी सांगतोय. ह्यांचं बडतर्फ केलं नाही, ह्यांना कामावरनं निलंबन केलं नाही, महाजन आहेत ह्यांची बदली केलेली आहे फक्त, ते पुन्हा आज कामावरती रुजू झालेले आहेत. PSI आहेत फक्त ते पाटील, त्यांचं निलंबन झालेलं आहे. पण हे महाजन आहेत, ह्या महाजनांची बदली झालेली आहे, त्यांना सस्पेंड केलेलं नाही. म्हणून तुम्हाला ही सगळी स्टोरी मला सांगायची परत. आजही बीड पोलिसांचे कित्येक पोलीस हे ठराविक एखाद्या दोन व्यक्तींसाठी काम करतात. जसं राकेश मारिया नावाचे आपले जे कमिशनर होते, IPS अधिकारी होते, त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलं होतं, आजही दाऊदच्या म्हणजे सॉरी अजित डोभाल यांनी लिहिलेलं की दाऊदच्या पगारावरती मुंबई पोलिसातले आधीच बरेच काही अधिकारी हे जगतात, म्हणजे त्यांचा महिना चालतो. तसं बीडचे काही पोलीस अधिकारी आजही पोलीस अधिकारी असतील, कॉन्स्टेबल असेल, खाली सगळे अधिकारी पोलिसांपैकी सगळे म्हणजे काही अधिकारी हे आज बीडमधल्या काही ठराविक लोकांसाठी काम करतात. साधी सिंपल गोष्ट आहे. एवढं सगळं घडलं असताना एक म्हणजे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर काय बोलतो, बजरंग बाप्पा सोनवणेंच्याबद्दल एक पोस्ट टाकतो त्यांच्या पोलिसांच्या ग्रुपमध्ये की मी जर या खासदाराच्या विरोधामध्ये प्रेस घेतली, पत्रकार परिषद घेतली तर या खासदाराची चड्डी देखील राहणार नाही. हे पोलिसांचे शब्द आहेत, हे पोलिसांचे सगळे आहेत. बीड पोलिसांचं, महाराष्ट्र पोलिसांचा आपला काही विषय नाही. महाराष्ट्र पोलीस नंबर 1 आहेत आणि ते नंबर 1 राहतील, त्यांचा काही रोल नाही. फक्त आणि फक्त बीड पोलिसांचा हा विषय सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांनी मनाला वाईट वाटून घेण्याचं काय कारण नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर पोलीस कशा पद्धतीनं walmik karad मदत करतात पोलिसांना, मी तुम्हाला सांगितलं आधी, म्हणजे याच्या आधी एक दोन आपला व्हिडिओ बनवले, त्याच्या आधी मला वाटते एक्झॅक्टली मला माहीत नाही, मग तुम्ही जाऊन व्हिडिओ चेक करा. त्याच्यामध्ये मी सांगितलं की walmik karad पोलीस बॉडीगार्ड होता, प्रोटेक्शन मिळालेलं सरकारकडून, पोलीस बॉडीगार्ड होता, 16-17 तारखेपर्यंत सोबत फिरत होता पोलीस. अहो गुन्हा 9 तारखेला झाला आहे, 11 का 12 तारखेला सभागृहामध्ये devendra fadanvisanनी walmik karad खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे म्हणून जाहीर केलं. त्याच्यानंतर पोलीस बॉडीगार्ड म्हणून 16-17 तारखेपर्यंत walmik karad फिरत होता. 17 तारखेला बीडच्या जे तत्कालीन SP होते, आत्ताचे आलेले कावतसाहेब नाही, त्याच्या आधीचे, ह्यांनी walmik कराडचा जो पोलीस बॉडीगार्ड होता त्याला रिकॉल केला, रिकवर केला, म्हणजे परत बोलवलं पोलीस स्टेशनला आणि walmik कराडला फरार केला. म्हणजे किती कुठल्या लेवलपर्यंत पोलीस मदत करण्यासाठी तयार झालेले. आणि जर का हे विषय सभागृहामध्ये पेटला नसता, suresh dhas साहेबांनी हा विषय उचलून धरला नसता, संदीप क्षीरसागर साहेबांनी धरला नसता, जितेंद्र आव्हाडांनी धरला नसता, किंवा ज्या ज्या आमदारांनी सभागृहामध्ये या विषयाबद्दल बोलले आणि त्याच्यानंतर मीडियाचं अटेन्शन त्या ठिकाणी गेलं, जर हे घडलं नसतं तर ही केस देखील इतर बीडमध्ये घडलेल्या मर्डरसारखी कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये धूळखात पडलेली असती. काही नाही, santosh Deshmukh वगैरे कोण नाही. ह्याच्या आधी किती घटना घडलेल्या आहेत बीडमध्ये, किती अहो IPS officer गायब झालेले, त्यांच्याबद्दल तर कोण बोलायला तयार नाही.
सदानंद कोचे नावाचे जे IAS अधिकारी आहेत त्यांच्या पुस्तकामध्ये आहेत, बीडची लोकशाही भयान वास्तव नावाचं एक पुस्तक आहे सदानंद कोचे साहेबांचं. त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांनी सांगितलं आहे की ते IPS अधिकारी कोण आहेत आणि ते कधी गायब झालेले आहेत. त्याच्याबद्दल चकार शब्द कोण काढायला तयार नाही. याच बीडमध्ये 10 वर्षामध्ये म्हणा किंवा 15 वर्षामध्ये किती हत्या झाल्या ह्याची जर चौकशी काढली तर सगळ्या गोष्टी उघड होतील. पण या सगळ्या गोष्टी तर सोडा, यात इतकी ताजी घटना असताना देखील 16-17 तारखेपर्यंत पोलीस walmik karad सहकार्य करत होते हे आपल्याला दिसून येतं आहे. ज्यावेळेला बीडचे SP बदलले त्याच्यानंतर खरी सूत्र फिरली आणि चौकशी जरा थोड्या पद्धतीने सुधारायला लागली. पण आजही तुम्हाला सांगतो, SIT स्थापन झालेले, CID एका बाजूने तपास करते, बीड पोलीस एका बाजूने तपास करतायत आणि या सगळ्यांनी तपास झाल्यानंतर न्यायालयीन चौकशी वेगळी लागेल. पण आजही SITमध्ये बीड पोलिसांचे काही अधिकारी आहेत जे walmik karad संबंधित मंत्री असतील, व्यक्ती असतील, त्या व्यक्तींच्या आदेशानुसार चालतात. त्यामुळं किती ट्रान्सपरन्सीपणाने ह्या केसची इन्व्हेस्टिगेशन होईल हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मी जसं म्हटलं की बीड पोलिसांवरती का संशय निर्माण होते आणि या केसमध्ये संतोष देशमुखांचा जीव वाचला असता जर बीड पोलिसांनी त्यांचं कार्य वेळेवर बजावलं असतं तर. याबद्दल तुम्ही सहमत असाल तर हो सांगा, सहमत नसाल तर नाही म्हणून सांगा, पण कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.